जनगणना झाली तर बऱ्यापैकी बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं वाटतंय तुम्हाला? कारण आता कितीतरी वर्ष झाले झालेलंच नाहीये.
शंभर टक्के बघा, यात आहे ना शंभर टक्के त्यातनं सोल्युशन निघू शकते. कारण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये ऍक्च्युअल ज्या ओबीसी जाती आहेत, ज्या आज इथं राहत आहेत, जर समजा काही परप्रांतीय असतील, त्यांनी मायग्रेशन ऍक्ट नुसार इथं रजिस्ट्रेशन केलं असेल तर ते इथल्या आरक्षणाला पात्र ठरतात, रजिस्ट्रेशन केलं नसेल तर ठरत नाही. एक आयडेंटिफिकेशन काय होईल की महाराष्ट्रात ऍक्च्युअल ओबीसी म्हणल्या जाणाऱ्या जाती किती आहेत, त्यांची ऍक्च्युअल लोकसंख्या किती आहे, ह्याचा एम्पेरिकल डेटा येईल. आता ह्याच्यामध्ये राजकीय परत वाद काय होत्यात की काँग्रेस राहुल गांधींची मागणी आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, केंद्र सरकारचं म्हणणं आहे की, की जातीनिहाय जनगणना झाली तर जातीवाद होईल. पण छगन भुजबळनी राजकीय आरक्षण गेल्यानंतर तत्कालीन महाविकास आघाडीचं सरकार असताना जातनिहाय जनगणना व्हावी याच्यासाठी एक ठराव करून विधिमंडळानं राष्ट्रीय सेन्ससला पाठवला होता दोन हजार वीस ची.
ही कधीची गोष्ट आहे? वीस मधली.
हा, आता भुजबळ त्यावेळी सत्तेत मंत्री होते, बाटे आयोगानं सर्वेक्षण केलं अडतीस टक्के, निरगुडे आयोगानं बत्तीस ते चौतीस टक्के लोकसंख्या सांगितली म्हणून त्यांचा आयोग फेटाळला.
हो.
वडेट्टीवारांनी मग परत बाटे आयोग नेमला, त्या बाटे आयोगानं अडतीस टक्के लोकसंख्या सांगितली.
आणि ही ऍक्च्युअल जनगणना न करता म्हणजे मला स्वप्न पडलं बाबा.
न करता अंदाजे. बर त्यात हा त्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, त्यात सगळ्या राजकीय आरक्षणाचा चोथाईनी कसा केला तर गावात एकोणीसशे त्र्याण्णवचं नॅशनल सेन्सस ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एक अमेंडमेंट झाली आणि त्याच्यामध्ये राज्यांना जात न्याय जनगणना करायचे अधिकार दिले गेले. म्हणजे त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणासाठी जात न्याय जनगणना करायला कुठल्याही सेंट्रलच्या याची परवानगी लागत नाही.
बरोबर आहे,
पण तत्कालीन सरकारनं काय केलं की फक्त गावात लमसम किती बॅकवर्ड पाचशे, हा टाका पाचशे, पण त्या पाचशे मध्ये किती जाती आहेत, कुठल्या जातीचे आहेत, हे जे क्लासिफिकेशन करायला पाहिजे होतं ते सरकारने केलं नाही. उद्या जरी सुप्रीम कोर्टानं ओबीसी आरक्षण देऊन हे घ्या म्हणून सांगितलं इलेक्शन, तरी उद्या ते बाबा बाटे आयोग तुम्ही एक्सेप्ट केलेला आहे तो कास्टवाईज सेन्ससच नाहीये, त्यामुळे त्याला स्टे द्यावं म्हणलं तर कोण पण कोर्टात जाऊ शकतं.
बरोबर आहे.
हा पॉलिटिकल भाग झाला, आपला मुद्दा नाही. हे सांगायचे पार्श्वभूमी कारण काय, तर ज्यावेळी दोन हजार अकराचा इम्पेरिकल डेटा केंद्र सरकार देईना त्यावेळी महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारवर एक केस टाकली होती की ज्याच्यामध्ये दोन हजार अकराला तुम्ही जो एम्पेरिकल डेटा गोळा केलाय तो आम्हाला द्या. आता त्या केसच्या ॲफिडेव्हिटमध्ये केंद्र सरकारनं सांगितलं की एस सी एस टींना आरक्षण द्यायसाठी जात न्याय जनगणना केली जाते, कारण ते तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसच्या कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं आरक्षणाच्या संबंधीनं माहिती गोळा करण्यासाठी सेन्सस आवश्यक आहे आणि हे त्या तीनशे बेचाळीस आणि तीनशे एक्केचाळीसच्या कक्षेत असल्यामुळे देत आहेत. म्हणजे कोर्टात त्या ॲफिडेव्हिट प्रकारे एक प्रकारे सेंट्रलनं पण मान्य केलं की घटनेमध्ये ओबीसी आरक्षणाची तरतूद नव्हती, त्यामुळे त्यांची जात न्याय जनगणना करता येत नाही.
नव्हती.
पण आता दोन हजार अठरा नंतर तुम्ही जर ओबीसीना तीनशे बेचाळीस खाली कॉन्स्टिट्युशनल फ्रेममध्ये घेतले तर तुम्हाला जात न्याय जनगणना करणं बंधनकारक आहे संविधानिक दृष्ट्या, पण ते केलं जात नाही. काँग्रेस याच्या बाबतीत कोर्टात भांडायला तयार नाही, कारण त्यांना रस्त्यावर दंगा करून क्रेडिट घ्यायचंय. आणि कोर्टाच्या आदेशाशिवाय काँग्रेसच्या दंग्यानं काँग्रेसचा दंगा व्हायला लागलाय म्हणून जात न्याय जनगणना केली पाहिजे याला काही भाजप बांधील नाहीये.
बरोबर आहे.
मग या यांच्या राजकीय भांडणामध्ये जी संविधानिक तरतूद केली त्या तरतुदीकडे दुर्लक्ष व्हायला लागले. पण जर ही जात न्याय जनगणना झाली तर प्रत्येक जातीच्या माणसाला त्या ह्याच्यामधनं न्याय मिळायचं काम मिळेल, प्रत्येकाला जो जातीय तणाव वाढलाय ते कळल. ऍक्च्युअल महाराष्ट्रातले जे ओबीसी आहेत त्यांना सुद्धा कळेल की आतापर्यंत किती परप्रांतीय ओबीसीने आपल्या आरक्षणाचा लाभ घेतला. या सगळ्या गोष्टी उघड होतील.
बरोबर आहे.
त्यामुळं चांगल्या पद्धतीनं जर करायचं ठरवलं तर होऊ शकते ते, अन्यथा कायदेशीर लढाईचे पर्याय आहेत ते चालूच आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाही. एक कारण सांगितलं जाते की जातीची संख्या आली की जाती जाती तणाव वाढेल. एस सी एस टीची प्रत्येक जिल्ह्याची ऑनलाईन जातनीय जनगणना आहे.
बरोबर आहे.
आज पिंपरी चिंचवडचं दहा मिनिटात तुम्ही गुगलवर काढू शकताय, नॅशनल सेन्ससच्या वेबसाईटवर जाऊन ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये एस सी एस टी किती आहेत. आता समजा एस सी एस टी तर दहा टक्के, एस सी एक बारा टक्के असतील आणि एस टी दोन टक्के असतील, म्हणून काय उरलेले अठ्ठ्याण्णव टक्के ते दोन टक्के म्हणून त्यांना मारायला जातात का?
नाही.
एवढा वेळ आहे का कुणाला? मग ह्याच्यामधनं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की म्हणजे विनाकारण जातीभेद वाढेल ही करेल अशी भीती तयार करायची छोट्या जातींच्या मध्ये. त्या छोट्या जातींची भीती कुठल्या तरी एका मोठ्या यांनी प्लांट केलेल्या ओबीसी नेत्यामागे नेऊन उभा करायची आणि त्याला विरोध करायला लावायचा, हे सगळी फालतूगिरी.
मग मला असं म्हणायचंय की आता मनोजदादा जरांगे पाटील ब- बरेच आता जवळपास दोन वर्ष झाले त्यांचं आंदोलन चालू आहे. म्हणजे आंदोलन त्यांचं खूप वर्षापासून आहे, पण दोन वर्षापासून खूप तीव्र आंदोलन चालू आहे. तर त्यांच्या मागणीमध्ये प्रमुख मागणी ही का नाहीये मग की बाबा पहिली माग माग मागणी आमची अशी राहील की तुम्ही जातीनिहाय जनगणना करा जेणेकरून सर्व पिक्चर क्लिअर होईल, असं वाटत नाही का तुम्हाला की त्यांनी ही मागणी केली पाहिजे?
नाही, मागण्या ना बघा, त्यांची मागणी पहिला मराठवाड्यापुरती मर्यादित होती.
ओके.
त्यांनी सुरुवातीला आंदोलन चालू केलं त्यावेळी त्यांचं निजामकालीन नोंदीच्या आधारे मराठ्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण द्या अशी त्यांची मागणी होती. त्यानंतर महाराष्ट्रातनं त्या लाठीचार्ज नंतर उद्रेक झाला, एक भावनिक वातावरण बनलं आणि त्यांनी परत मराठा समाजाची मागणी केली.
बरोबर आहे.
तुम्ही जर व्यवस्थित लक्षात ठेवलं असेल, चौदा ऑक्टोबरची जी मोठी सभा झाली त्यात त्यांनी तीन मागण्या केल्या त्या. एक तर आम्हाला सरसकट कुणबी करा, नसेल ओबीसीचं प्रत्येक दहा वर्षांना फेर सर्वेक्षण व्हायला पाहिजे ते फेर सर्वेक्षण करा, आणि तिसरी मागणी होती की एन टी सारखा वेगळा प्रवर्ग बनवून आम्हाला ओबीसीतनं आरक्षण द्या.
बरोबर आहे.
हे तीन मागण्या जर इम्प्लिमेंट करायचं असलं तर त्याला आपण ऑटोमॅटिकली सिक्वेन्स वाईज सांगू शकलो असतो की जात न्याय जनगणना करा, ॲडेक्वसीचा रेशो ठरवलाय त्याप्रमाणे वेगळं वेगळं करू नका, आम्हाला वन थर्ड आहे तर त्यांना पण वन थर्ड लागू करा, असे पर्याय देता आले असते.
हम्म, हम्म, हम्म.
आता यानंतर प्रॉब्लेम काय झाला, ते आंदोलन झालं, ती ताकद दिसली, त्यानंतर कुणबीकरण सरसकट होऊ शकत नव्हतं, कारण कुठल्याही आतापर्यंतच्या आयोगानं मराठा कुणबी एक आहेत अशी शिफारस केलेली नाहीये.
होऊ शकत नव्हतं.
ऑथेंटिक मराठा कुणबी एकच आहेत अशी शिफारस कुठल्याही आयोगाने केलेली नाही. मराठा कुणबी एकसारखे वागतात, राहतात, खातात, पितात हे सगळ्यांनी सांगितलं, पण जिथं मेन रिकमेंडेशन द्यायचे आहे तिथं कुणीही हे सांगितलं नाही की मराठा आणि कुणबी एक आहेत, कुठल्याच आयोगाने सांगितलेलं नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे हे सुक्रे आयोगाने सांगितलं आणि गायकवाड आयोगाने सांगितलं. त्याच्या आधीच्या आयोगांकडे मराठा सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे का हे तपासलंच गेलं नाही. तिथं फक्त म्हणणं काय असायचं की मराठा कुणबी एक आहेत एवढ्यावरच त्या मागण्या स्टिकअप असायच्या आणि मराठा कुणबी एक आहेत हे कुठं सिद्ध होऊ शकलं नाही किंवा त्यांनी ते एक्सेप्ट केलं नाही.
हम्म हम्म.
असे दोन वेगवेगळे मतप्रवाह आहेत. आता यात काय झालं की शिफारस नसल्यामुळे कुणबीकरण करता येत नव्हतं. मग संदीप शिंदे समिती आली. संदीप शिंदे समितीच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळी कुणबीकरण मराठा कुणबी एका त्याचा अभ्यास करायसाठी झालं त्यावेळी विदर्भातल्या काही कुणबी संघटना कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टामध्ये सरकारनं असे ॲफिडेव्हिट दिले की आम्ही सरसकट कुणबीकरण करणार नाही, आम्ही फक्त यांच्या नोंदी शोधून देणार आहे.
ज्यांच्या नोंदी सापडतील ते कुणबी.
हा, ते कुणबी. आता त्यात पण काय झालं, नोंदी या नवीन नाहीयेत, नोंदी जुन्याच आहेत, पण त्या ज्या रेकॉर्डवर आहेत ते रेकॉर्ड ऍप्लिकेबल नव्हतं ऍज अ व्हॅलिडिटी प्रूफ म्हणून.
बरोबर आहे.
मग यांनी काय केलं, जन्माचा दाखला आहे ग्राह्य, सात बारा गावला ग्राह्य, फेरफार गावला ग्राह्य, त्या कायद्यात दुरुस्ती करून जी काग ज्या कागदावर नोंदी गावल्या ती कागद ग्राह्य धरायची तरतूद केली आणि ते कागदाच्या आधारे नोंदी मिळायला चालू झाल्या.
हम्म हम्म.
आता एकनाथ शिंदेनी सांगितलं अठ्ठावन्न लाख नोंदी गावल्या, पण शेवटचा संदीप शिंदे समितीने जो रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये एक लाख साठ हजार नवीन नोंदी सापडलेल्याचा उल्लेख आहे. आता ज्यांनी काम केलं त्याचा रिपोर्ट ग्राह्य धरायचा का एकनाथ शिंदेनी सांगितलं ते ग्राह्य धरायचं?
परत राजकीय आलं.
हा, परत ते राजकीय विषय आला.
बरोबर आहे.
मग या याच्यामध्ये एक लाख साठ हजार लोकांच्या नोंदी गावल्या असतील, ते सुद्धा आंदोलनाचं यश आहे.
हम्म
त्या एक लाखाच्या नोंदी आधारे आठ दहा लाख लोकांना दाखले मिळतील, व्हॅलिडिटी किती लोकांना मिळेल हा संशोधनाचा भाग आहे, पण ते होऊन जाईल.
हम्म.
ते एक प्रकारे आंदोलन पुढे गेलं.
बरोबर आहे.
नंतर मनोज जरांगेंचं म्हणणं आलं की जे जजेस चर्चेला आले ते त्यांनी मला सांगितलं की सगळे सोयरे होऊ शकतात. आता आपण मगाशीच्या कागदपत्राच्या प्रूफची चर्चा केली, त्या प्रूफ फक्त मराठा समाजाला मिळाला नाही कुणबीचा, ते ओबीसीतला पण जास्त जाते ना, पण त्यांनी गुपचूप फायदा घेतला, सांगत नाहीत आम्ही त्याचा फायदा घेतलाय म्हणून.
बरोबर आहे.
आणि खरी थिनगी तिथं पडली की चाळीस वर्षात जे ओबीसी नेत्यांना जमलं नाही ते मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळं यश त्याचा ओबीसीना पण मिळालं. मराठ्यांना फायदा मिळाला त्याच्या दुप्पट दुप्पट फायदा ओबीसीने घेतला, फक्त ते बोलून दाखवत नाहीत.
दाखवत नाही.
आपलं कसं आहे, एवढं असलं की एवढं सांगतोय, त्यांनी एवढं खाल्लं तरी एवढंच दाखवतात, हे फरक आहे.
बरोबर आहे.
मग ती सगळ्या सोयरीची मागणी तिथनं आली, त्याचा वाशीमध्ये अध्यादेश दिला, त्याच्यात पहिले मनोज जरांगेंनीच हरकत घेतली की बाबा याच्यामध्ये आम्हाला सगळे सोयरे म्हणजे रक्त नाते संबंधातले नातेवाईक, सासरा हे असं, त्या ज्या काय त्रुटी होत्या त्या दिवशीच दुरुस्त करून आम्ही पण होतो त्या दिवशी त्यांनी त्या त्रुटी करून दिल्या.
हम्म
नंतर टीका व्हायला लागल्यावर ते परत उपोषणाला बसले. त्यात तो विषय एवढा चिघळला की हरकतीच कोण घेतल्या नाहीत. मराठा समाजाने खचून एक लाख हरकती घेतल्या, ओबीसीने आठ नऊ लाख हरकती घेतल्या की कायदा करू नका. आता मराठ्यांनी ज्या हरकती घेतल्या त्या पण घेताना अशा केल्या की एक छोटी नोट व्हायरल झाली फेसबुकवरती घेतली आणि ती जशाच तसा कायदा लागू करा म्हणून ते सगळ्यांनी निवेदन दिली.
जशा तशी.
बरं, त्या कायद्याला ओबीसी नेत्यांनी रस्त्यावर उतरायच्या आधी कोर्टात चॅलेंज केलं, म्हणजे त्यांचं या बाबतीत कौतुकच आहे. त्यांनी काय केलं की पहिला कायदा कोर्टात चॅलेंज करून त्याला प्रोटेक्शन घेतलं की जर ह्यो कायदा बनला तर आम्ही स्टेचा विचार करून ही ऑर्डर घेतली आणि त्यांनी तिथं ती पेंडिंग ठेवली केस आणि नंतर रस्त्यावर दंगा करायला चालू केलं की याचं नुकसान कसं होणार.
बरोबर आहे.
त्यानंतर मग विषय आले गॅझेटचे. आता गॅझेटमध्ये प्रत्येक वेळी संख्या वेगळी आहे, एकतीसला वेगळे आहे, अकराला वेगळे आहे, एकवीसला वेगळे. एकतीसला बायफरगेट केले त्यात मराठवाड्यात एक लाख साठ हजार कुणबींच्या नोंदी दिसतात.
शिंदे समितीमध्ये.
नाही नाही गॅझेटमध्ये एकोणीसशे एकतीसच्या.
ओके, गॅजेटमधून.
आता गॅझेट पण लागू करायचं म्हणलं तर अडचणीचा विषय काय की ज्या नोंदी सापडल्या त्याच्यात आडनावावरनं नावासकट असून वंशावळी जुळत नाहीयेत अनेकांच्या.
ओके. बर.
जिथं फक्त गावातल्या लोकसंख्येवरनं कसं करणार. आता समजा पिंपरी चिंचवड गावामध्ये दहा हजार कुणबी एकोणीसशे एकतीस साली होते, सरकार म्हणेल गॅझेटच्या आधारे आरक्षण द्या, पण ज्यावेळी तुम्ही दाखला काढायला जाणार त्या दहा हजारामध्ये तुम्ही होता हे कसं प्रूव्ह करणार आहे तुम्ही, त्याची व्यवस्थाच नाहीये.
बरोबर आहे. काहीच नाही रेकॉर्ड.
कारण त्या सेन्ससमध्ये फक्त गावाची लोकसंख्या, त्याच्यामध्ये कुणाचा आडनाव, कुणाचा रंग, कुणाचा वाडा, प्रॉपर्टी काहीच उल्लेख नाहीये, काहीच नाहीये.
स्पेसिफिक असं काहीच नाहीये.
मग ही एक टेक्निकल अडचण आहे. त्यामुळं आता सरकार ते प्रत्येक वेळी आता सहा उपोषणाला प्रत्येक वेळी तीच मागणी असते, सरकार प्रत्येक वेळी तेच उत्तर देते, तीस एप्रिलला आम्ही करतोय. मग माझं म्हणणं असं आहे की जर समजा त्या मागण्या मान्यच होणार नसतील आणि सरकारला त्याच करायच्या नसतील तर आपण आपला वेगळा ऑप्शन दिला गेला पाहिजे की बाबा जर हे होत नाही तर मग इथं आमचं असं नुकसान करलंय, आम्हाला हा एक पर्याय तुमच्याकडे आहे, तुम्ही या पर्यायाने विचार करा.
बरोबर आहे.
कारण दुर्दैव काय आहे की ओबीसीत ज्या पद्धतीने म्हणतात मराठ्यांना ओबीसीत घ्यायचं नाही, तसं कुठला ओबीसी नेता म्हणतोय का रे आपण आधीच लोकसंख्येच्या प्रमाणात घेतोय, आता आपण जास्त मार्क पडले म्हणून ओपन मध्ये जायचं नाही.
नाही म्हणणार.
ऐकलंय काय कधी स्टेटमेंट?
म्हणणारच नाही ना, कारण त्याच्यात त्यांचं नुकसान आहे ना, कशाला म्हणतील.
मग मग नुकसान त्यांचं नाहीये, ठराविक दहा बारा जातींचाच प्रॉब्लेम आहे. ओबीसीतल्या छोट्या जाती मोठी जात असलेल्या मराठ्यांच्यात जास्त काही फरक नाहीये, ही फक्त राजकीय अजेंड्याचे शिकार झालेले जमात.
बरोबर.